शहरातील फ्रेजरपुरा स्मशानभूमी कचऱ्याचे डंपिंग यार्ड झाल्याचे दिसून येत आहे. निर्वाणानंतर मृतकाचे अंतिम संस्कार करण्याचे स्मशानभूमी हे महत्त्वाचे स्थळ मानले जाते. मात्र फ्रेजरपुरा स्मशानभूमीत अनेक परिसरातील कचरा आणून टाकला जात असल्यामुळे येथील माजी नगरसेवक अजय गोंडाने यांनी मनपा प्रशासनाच्या विरुद्ध आपली नाराजी व्यक्त केली. अशाच स्मशानभूमीतील कचरा हटवून स्मशानभूमीचा विकास करण्यात यावा तसेच येथे सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी या मागणीचे निवेदन बहुजन समाज पक्षाच्या वतीने मनपा आयुक्त सौम्या शर्मा यांना देण्यात आले. फ्रेजरपुरा स्मशानभूमीत अंतिम संस्कार होणाऱ्या व्यक्तीच्या नावाची नोंद महानगरपालिका जन्ममृत्यू कार्यालयात होणे गरजेचे आहे. ही मागणी सुद्धा माजी नगरसेवक अजय गोंडाने यांनी केली. निवेदन देताना बहुजन समाज पार्टी जिल्हाध्यक्ष माजी नगरसेवक अजय गोंडाने, अनंता लांजेवार, रामभाऊ पाटील, सचिन वैद्य, नंदा पवार यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
अ, फ्रेजरपुरा स्मशानभूमीच्या संदर्भात आज अ, माननीय आयुक्त मॅडम यांना निवेदन देण्यात आलं. अ, विषय होता की फ्रेजरपुरा स्मशानभूमी या ठिकाणी गेल्या अनेक दिवसापासून अ, झोन क्रमांक दोन आणि झोन क्रमांक तीन या दोन्ही झोनचा कचरा हा जमा केला जात आहे आणि यामुळं त्या ठिकाणी अशी अवस्था निर्माण झाली आहे की जेणेकरून त्या ठिकाणी लालखडीचा अ, कंपोस्ट डेपो त्या ठिकाणी अ, तयार करण्यात येत आहे की काय, अशा प्रकारचं वातावरण त्या अशा प्रकारचं अ, त्या ठिकाणी अ, दृश्य त्या ठिकाणी निर्माण होत होत आहे. आणि त्या स्मशानभूमीला लागून अ, जवळपास लुंबिनी नगर आहे, कुंभारवाडा आहे, फ्रेजरपुरा आहे, संजय गांधी नगर आहे, म्हणजे असे अनेक परिसर त्या स्मशानभूमीला लागून आहे आणि त्याच अ, स- अ, परिसरामध्ये हा कचरा त्या ठिकाणी जमा केला जात आहे आणि यामुळे त्या परिसरातील सर्व अ, नागरिकांच्या आरोग्यावर हा मोठ्या प्रमाणात धोका निर्माण होत आहे आणि विविध प्रकारच्या बिमाऱ्या त्या ठिकाणी उत्पन्न होत आहेत. आणि त्या संदर्भात माननीय आयुक्त मॅडम यांच्याशी चर्चा झाली की आपण त्या ठिकाणी हा जो येणारा कचरा हा तातडीने बंद करण्यात यावा. जर का आपण हा कचरा बंद केला नाही तर आम्ही सर्व परस प परिसरातील नागरिकांच्या वतीने मोठ्या प्रमाणात तीव तीव्र आंदोलन त्या ठिकाणी छेडू. आम्ही त्यांना एक तीन ते चार दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे आणि या तीन ते चार दिवसात त्यांनी हा कचरा येणे बंद नाही केला तर आम्ही निश्चित त्या ठिकाणी सर्व परिसरातील नागरिक त्या स्मशानभूमीच्या गेटवर उभे राहून संबंधित येणाऱ्या ज्या काही कचऱ्याच्या गाड्या आहेत या आम्ही त्या ठिकाणाहून परत करू आणि एवढे करून जर समजा प बंद झाला नाही तर त्या गाड्या पलटी करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू. आणि अ, सर्व नागरिकांच्या वतीनं हे निवेदन देण्यात आलेलं आहे आणि समस्त परिसरातील नागरिक या आंदोलनामध्ये सर्व सहभागी आहेत. आणि मी सर्व उपस्थित अ, या बहुजन समाज पार्टीच्या पदाधिकाऱ्यांचं आणि सर्व अ, नागरिकांचं मनापासून आभार मानतो की ते वेळेतला वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झालात. धन्यवाद.